माणसाने माणसासी कुत्र्यासारखं काय? माणसाने माणसासी माणसासम वागणे, हे आपला धर्म आहे की माणसाने माणसासोबत माणसासारखं वागलं पाहिजे. पण आज बघा समाजामध्ये जर आपण पाहिलं, माणसाचं वागणं जर पाहिलं ना, तर अंगावर शहारे येतील अशा प्रकारचं माणसांचं वागणं आहे. एवढे आपण ग्रंथ पाहिले, महाभारत पाहिलं, रामायण पाहिलं, अनेक ग्रंथ, अनेक ग्रंथामध्ये राक्षस आपण पाहिलेत, ऐकलेत, अनेक ग्रंथामध्ये राक्षस वृत्तीचे कार्य आपण पाहिले, पण एकाही राक्षसाने इतकं नीच कृत्य केलं नसेल तितकं नीच कृत्य आज माणसं करायला लागले. कुठं गेलाय आपला धर्म? कुठे नेऊन ठेवलंय आपण हा हिंदू धर्माला? माणूस म्हणून जन्माला आलोय आपण, जरा तरी माणसाचे गुण आपल्यामध्ये असले पाहिजे. एखाद्या हैवानाच्या पुढचं वागणं आपलं चाललेलं आहे. आज एकही असा पेपर नाहीये का, एकही बातमी अशी नाहीये का इथं अत्याचार, तिथे बलात्कार, तिथं मर्डर, तिथं काय हे चाललंय काय? आणि संतांची भूमी आपण ज्या महाराष्ट्राला म्हणतोय, पवित्र असणाऱ्या भारत देशामध्ये आपला जन्म झालाय, त्यातही पवित्र असणाऱ्या संतांच्या भूमीमध्ये महाराष्ट्रामध्ये जन्म झालाय. आणि त्यातल्या त्यात अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यात जेवढे संत झाले तेवढे कुठल्याच जिल्ह्यात झालेले नाही, रेकॉर्ड आहे. आणि त्या संतांच्या भूमीमध्ये जर असले कृत्य होत असतील, एवढा निर्दयीपणा जर त्या संतांच्या मातीत होत असेल, हे चुकीचं आहे. हे कुठंतरी थांबलं पाहिजे, कुठेतरी याच्यावर आळा बस.